eknathshinde यांची पुन्हा दिल्लीवारी, भाजप नेत्यांना भेटणार, राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. आगामी विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बुधवारी काही तासांसाठी दिल्लीला जाणार आहेत. ते एका कृषी सन्मान सोहळ्यासाठी दिल्लीला जाणार असले तरी यावेळी त्यांच्या भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी होणाऱ्या गाठीभेटींकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. दिल्लीतील कार्यक्रम आटोपल्यानंतर एकनाथ शिंदे यांचा तब्बल 2.5 तासांचा वेळ राखून ठेवण्यात आलेला आहे. याच वेळेत एकनाथ शिंदे हे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना भेटतील असंही सांगितलं जात आहे. एकनाथ शिंदे हे बुधवारी दुपारी दिल्लीला रवाना होतील. दिल्लीतील नियोजित कृषी सन्मान सोहळा आटोपल्यानंतर एकनाथ शिंदे भाजप नेत्यांना भेटू शकतात. या भेटीत आगामी विधान परिषद निवडणूक, राज्यपाल नियुक्त 12 आमदारांची नावे जाहीर करणे, निश्चित करणे, विधान परिषदेच्या सभापती पदाबाबत चर्चा होऊ शकते. याशिवाय आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजप नेत्यांमध्ये गुप्त खलबतं होऊ शकतात असा अंदाज आहे. येत्या शुक्रवारी राज्यात विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीसाठी 12 जण उभे असल्याने ही निवडणूक चुरशीची होणार आहे. एकनाथ शिंदे यांनी विधान परिषद निवडणुकीत महायुतीचे 9 उमेदवार निवडून आणण्याचा चंग बांधलाय आणि त्यासाठी आज रात्री एकनाथ शिंदे शिवसेनेच्या आमदारांना मार्गदर्शन करणार आहेत. ॲग्रिकल्चर टुडे या संस्थेकडून दिला जाणारा कृषी नेतृत्व पुरस्कार महाराष्ट्र सरकारला जाहीर झाला. आज सायंकाळी एकनाथ शिंदे हा पुरस्कार स्वीकारणार आहेत आणि या कार्यक्रमाला नितीन गडकरी आणि राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडेसुद्धा उपस्थित राहणार आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.